जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, श्लोक तेविसावा.
ययेनं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वधा वर्तमानोऽपि न स भूयः अभिजायते। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, आत्मा शरीरात वास करतो. शरीर म्हणजे प्रकृती. प्रकृतीमध्ये तीन गुण आहेत, सत्व, रजस आणि तम. अशा प्रकृतीच्या प्रभावामुळे शरीरातून क्रिया घडतात आणि त्यामुळे सुखदुःख उत्पन्न होतात. म्हणून शरीराला म्हणजेच प्रकृतीला कर्ता मानले पाहिजे. कर्ता पण शरीराला लावले पाहिजे आणि अशा क्रियांचे परिणाम आत्मा अनुभवत आहे असे आपल्याला वाटले पाहिजे. अशा प्रकारे जो प्रकृती आणि आत्मा भिन्न आहेत हे ओळखतो आणि प्रकृतीला कर्तापण देतो, अशा व्यक्तीला पुन्हा जन्म मिळणार नाही. अशी व्यक्ती सद्यस्थितीत कशीही असली किंवा कितीही संकटे आली तरी हा देह सोडल्यावर मुक्ती त्याला प्राप्त होते. अशा रीतीने श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळवण्यासाठी एक अद्भुत साधन देऊन आशीर्वाद देत आहेत. म्हणून प्रकृती हे शरीर आहे, आपण शरीरापेक्षा वेगळे आहोत. आपण शरीरात आहोत आणि प्रकृतीच्या तीन गुणांसह शरीरामार्फत क्रिया करत आहोत असा विचार सतत करूया. आपण कर्तापणाचे श्रेय प्रकृतीला म्हणजे शरीराला देऊया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेले श्लोक सात ते बारा मध्ये सूचीबद्ध केलेले सर्व गुण धारण करण्याचा प्रयत्न करूया, जे जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याचे साधन आहेत. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
ययेनं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वधा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
ययेनं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वधा वर्तमानोऽपि न स भूयः अभिजायते। ॐ ययेनं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वधा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते।